आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या पिठापासून लच्छा पराठा बनवणार आहोत आणि बघू शकता या लच्छा पराठ्याचे किती सुंदर अशा लेयर्स झालेले आहेत आणि छान असा crispy झालेला आहे हा लच्छा पराठा. तर लच्छा पराठा बनवण्यासाठी मी इथे गव्हाचा पीठ घेतलेली आहे दोन ग्लास, त्यामध्ये मी अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकलेली आहे. मीठ टाकल्यानंतर या पिठाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला पाणी टाकून हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण नॉर्मल पोळी बनवतो आणि नॉर्मल पोळीसाठी आपण पीठ भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. तर काही वेळानंतर बघू शकता पीठ भिजवून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तेल टाकून हा पीठ मळून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे छान असं या पिठाला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर या पिठाला पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर बघा पीठ हा रेडी झालेला आहे. आता आपण या पिठाचे गोळे बनवून घेऊया. तर मी इथे दोन ग्लास पिठाचे चार गोळे बनवून घेत आहे. बघू शकता नॉर्मल पोळीपेक्षा आपल्याला थोडा मोठा गोळा बनवायचा आहे, कारण लच्छा पराठा हा थोडा जाडच असतो. तर बघू शकता मी या पिठाचे चार गोळे बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला या गोळ्याची पोळी लाटायची आहे. बघू शकता या प्रकारे आता मी इथे थोडा पीठ टाकून पोळी लाटून घेत आहे. नॉर्मल पोळी लाटून घ्यायची आहे आधी. काही वेळानंतर बघू शकता पोळी लाटून झालेली आहे. आता आपल्याला या पोळीवरून तेल लावून घ्यायचं आहे. तर मी इथे एक चमच तेल टाकलेली आहे. आता आपण या पोळीला हा तेल लावून घेऊया. तेल लावून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं सुकं पीठ टाकायचं आहे, गव्हाचंच पीठ टाकायचं आहे आपल्याला हा. आणि हा पीठ छान असं पसरवून घ्यायचं आहे या पोळीवरती. बघा या प्रकारे असा छान हा पीठ पीठ दिसलं पाहिजे असं पसरवून घ्यायचं आहे. आणि आता या पोळीला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला अशा प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. बघा या प्रकारे ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. छान अशा ह्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. बघू शकता एकदम मोठंही नाही, मीडियम साईजच्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. बघू शकता या प्रकारे प्लेट्स बनवून झाल्यानंतर आता याला हलकं प्रेस करायचं आहे आणि याला असं लांब खिचायचं आहे. बघू शकता या प्रकारे हलकं हलकं प्रेस करून याला असं खिचून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या प्रकारे असं फोल्ड करायचं आहे. बघा या प्रकारे असं गोल गोल फोल्ड करायचं आहे आणि या कॉर्नरला इथे चिपकवून घ्यायचं आहे. आणि आता याच प्रकारे आपल्याला या सर्व गोळ्यांना तयार करून घ्यायचं आहे.
बघू शकता सर्व गोळे आपण बनवून घेतलेले आहेत. आता यांना झाकून ठेवायचं आहे पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटांनंतर आता आपण याची पोळी लाटून घेऊया. बघू शकता नॉर्मल पोळी आपण ज्या प्रकारे लाटतो त्याच प्रकारे आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता किती छान अशा लेयर्स निघत आहेत लाटतानाच. तर या प्रकारे आता आपण याची एक नॉर्मल पोळी लाटून घेऊया. एकदम पातळ नाही करायची आहे, जाडच पोळी ठेवायची आहे. बघू शकता या प्रकारे आपण याची एक पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण पोळी शिजवून घेऊया. तर तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आता आपल्याला ही पोळी टाकून घ्यायची आहे. पोळी टाकल्यानंतर पोळीला छान असं शिजू द्यायचं आहे एका बाजूने आणि त्यानंतर आता आपण या पोळीला थोडं तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर आता ही पोळी पलटवून घ्यायची आहे. आणि बघू शकता किती छान अशा ह्या लेयर्स निघायला लागलेले आहेत. आता आपण या बाजूने पण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल किंवा तुम्ही तूप यूज करू शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो. मी इथे तेलच यूज करत आहे. तुपाने पण खूप छान अशी चव येते. तर बघू शकता दोन्ही बाजूने आता छान असं गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत या पोळीला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असे याचे लेयर्स निघायला लागलेले आहेत. आणि बघू शकता आता आपला लच्छा पराठा एकदम तयार झालेला आहे. लेयर्स बघा किती छान असे निघालेले आहेत. बघू शकता आता आपण हा पराठा काढून घेऊया. किती छान लेयर्स निघालेले आहेत. बघू शकता आता हा लच्छा पराठा एकदम तयार झालेला आहे. बघू शकता याच्या लेयर्स तुम्ही किती छान अशा लेयर्स निघालेले आहेत. आणि आपण हा लच्छा पराठा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, तरी पण किती सुंदर झालेला आहे बघा. आणि छान असा crispy झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशा लेयर्स निघालेले आहेत. सर्व लेयर्स अशा अलग अलग निघालेले आहेत बघा तुम्ही. परफेक्ट आपला गव्हाच्या पिठाचा लच्छा पराठा रेडी झालेला आहे. छान शिजलेला आहे, crispy झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि लुक किती भारी आलेला आहे. तर एकदा तरी या पद्धतीने लच्छा पराठा नक्की बनवून बघा, एकदम परफेक्ट बनणार. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.